रेणापूरमध्ये बावीस तारखेला मराठा वादळ धडाडणार. आज रेणापूर फाटा येथे मनोज जरांगे पाटील यांच्या सभेची जय्यत तयारी नारळ वाढवून करण्यात आली. यावेळी मराठा बांधव आणि पोलीस प्रशासन दिसून आले. रेणापूर येथे ही सभा मोठ्या संख्येने म्हणजेच लाखोंच्या संख्येने होणार असे मत मराठा संयोजक यांनी व्यक्त केले. यावेळी दुसरे संयोजक यांनी तर सरकारला इशारा दिलाय, जर चोवीस डिसेंबरपर्यंत जर आरक्षण जाहीर केले नाही तर मनोज जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरून रेणापूर तालुका हा पूर्ण ताकदीने मुंबई राजधानी येथे दाखल होणार असा इशारा यावेळी देण्यात आला. एकीकडे जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुका हा आंदोलनाच्या बाबतीमध्ये सगळ्यात अग्रेसिव्ह तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. म्हणून ही सभा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात करायची आहे. म्हणून सर्व सकल मराठा संयोजक यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वच जण तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून या येणाऱ्या बावीस तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी आणि आपल्या लेकरा बाळाच्या आरक्षणासाठी पूर्ण ताकदीने या सभेसाठी हजर राहावे असे आवाहन करण्यात आले. Kondiram Kale, bureau chief, Marathwada.
दिनांक बावीस डिसेंबर सायंकाळी सात वाजता पिंपळफाटा रेणापूर येथे रेणापूर तालुक्याची मला वाटतंय शेवटची निर्णायक सभा बीडच्या अगोदरची या ठिकाणी आयोजित केलेली आहे. इथं ज्या दिवशी तालुक्यातील मराठा बांधवांना कळालं की रेणापूर तालुक्याला सभा भेटलेली आहे, या ठिकाणी प्रत्येक गावातून सभेसाठी फक्त आर्थिकच नाही तर कुठल्या कुठल्या स्वरूपात आम्ही मदत करू शकतो असे आम्हाला फोन चालू झालेले आहेत. म्हणजे हाराचा आम्ही सोय करावी का, हायड्राची सोय करावी का, जी सी बीची सोय करावी का, कॉम्पॅक्टरची सोय करावी का. म्हणजे एक लक्षात घ्या, मराठा आरक्षणाची धग त्या शेवटच्या खेड्यामधल्या त्या शेवटच्या बांधवाकडे पोहोचलेली आहे जो आज शेतामध्ये मजुरी करत आहे. तो सुद्धा विचारत आहे की सभेसाठी माझं काय शे पाचशे रुपये रक्कम आहे ती सांगा, माझी द्यायची तयारी आहे का, तर माझं माझ्या लेकराबाळांचं भविष्य आज या ठिकाणी निर्णायक टप्प्यावर येऊन थांबलेलं आहे. त्यामुळं निश्चित येणाऱ्या काळामध्ये आता मनोज जरांगे पाटलांची जी चोवीस तारखेचा अल्टिमेटम जे सरकारला दिलेला होता, काल आंतरवाल्य बैठक झाली, तालुक्यातले बरेचसे मराठा बांधव तिथं बैठकीला गेले होते. त्यामध्ये आम्ही तिथं असं ऐकलं की जरांगे पाटील ज्यावेळेस बांधवांना सांगत होते गरज पडली तर आपण एखादा आंदोलनाचा टप्पा करूयात, त्यावेळेस तिथं उपस्थित असलेल्या पन्नास ते साठ हजार बांधवांपैकी एकाही बांधवाची आंदोलना टप आंदोलनाचा टप्पा करायची ऐकून घ्यायची तयारी नव्हती. म्हणजे आता मराठ्यांचा अंत, मी सरकारना असं म्हणेल की मराठ्याचा अंत बघू नका, नाही मराठ्याचा अंतच संपलेला आहे.
त्या अंताचा बांध फुटलेला आहे. त्यामुळं तुम्ही चोवीस तारखेला जर आरक्षण नाही दिलं तर निश्चित जरांगे पाटलांनी म्हणल्याप्रमाणे काय गनिमी कावा पद्धत असेल, शांततेत असेल, जे काही असेल ते सगळी आम्ही आमची साधन सामुग्री घेऊन आम्ही राजधानीत दाखल होणार आहोत. फक्त आम्ही वाट बघत आहोत मनोज जरांगे पाटलांच्या आदेशाची. त्यामुळं ही बावीस तारखेला जी या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे, निश्चित ती सभा महाराष्ट्रामध्ये जेवढ्या सभा झाल्या अगदी त्याच प्रकारची लाखोच्या संख्येची सभा या ठिकाणी होणार आहे. एवढंच सांगतो, तालुक्यातील प्रत्येक घराला बावीस तारखेला कुलूप लागलं पाहिजे हे मी तालुक्यातील सगळ्या मराठा बांधवांना आव्हान करतो. आणि ही सभा यशस्वी करण्यासाठी तालुक्यातले प्रत्येक मराठा समाज बांधव झटत आहेत हेही प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो.
दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी रेणापूर फाटा शिंदेनगर येथे मराठा क्रांतियोद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटलाची जाहीर सभा होणार आहे. ही सभा विक्रमी सभा होणार आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्र शासनाने दिलेला अल्टिमेटम संपत आहे आणि ही सभा बावीस तारखेला होते. कालच मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय की पुढील आंदोलनाची दिशा लवकरच बीडच्या सभेमध्ये जाहीर होणार आहे. त्यासोबतच त्या आदल्या दिवशीच रेणापूरमध्ये ही विक्रमी सभा होणार आहे. आतापर्यंतच्या झालेल्या सभेमध्ये अतिशय सुंदर नियोजन आणि विक्रमी सभा होण्याचं कारण असं की आम्ही सुरुवातीला पंचवीस एकर मैदान या सभेसाठी गृहीत धरलं होतं आणि त्याची तयारी केली होती, परंतु प्रतिसाद बघता ह्या स सभेचं मैदान आम्ही पन्नास एकरपर्यंत काल वाढविलेलं आहे आणि हाच ओघ राहिला तर कदाचित मैदानही मोठं होईल. आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, या मरा मराठा समाजाची आणि जी काय मागणी आहे आरक्षणाची, मनोज जरांगे पाटील सांगतील तशी ती मागणी लवकरात लवकर जाहीर करावं, कारण आता तोंडाला घास आलेला आहे. त्यामुळं जनतेनंही जो मनोज जरांगे पाटील म्हणतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून जसं काम करता येईल त्या पद्धतीनं आपण पाहिलं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी चोवीस पर्यंतचा अल्टिमेटम शासनाला दिलेला आहे, आता तो संपत आलेला आहे. त्यामुळं आता हा जो लढाईचा जोर आहे तो आणखीन तीव्र कसा होईल आणि महाराष्ट्र शासन त्याची आपली मागणीची दखल कशी घेईल हे सर्वांनी पाहण्याची गरज आहे. त्यामुळं माझी ह्या तमाम रेणापूर तालुका असेल, लातूर असेल, आजूबाजूचे चाकूर, अहमदपूर, बीड सर्व समाजातील बांधव या सभेला येणार आहेत. कारण संयोजकाकडे प्रत्येक जणाचे नंबर येत आहेत, फोन येत आहेत की आम्ही सभेला येणार आहे. त्यामुळं गर्दी खूप होण्याची शक्यता आहे. त्यामुळं नियोजन अजून वाढत आहे आणि त्या जेवढे जरी गर्दी झाली तरी अतिशय सुंदर आणि मोठ्या प्रमाणामध्ये सभा करण्याचं नियोजन संयोजकांनी केलेलं आहे.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N FOR NEWS.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।